बाजार समितीमध्ये कापसाला सध्या काही फारसा समाधानकारक दर मिळताना मात्र काही दिसत नाहीये. कापसाच्या भावात दिवसेंदिवस चढ उतार पाहायला मिळते. कापसाचे दर अजूनही दहा हजार पर्यंत गेलेले नाही. कापसाला सरासरी भाव हा फार फार तर आठ हजार रुपयांपर्यंत मिळत आहे. कापसाचे भाव वाढतील या अपेक्षेनं राज्यभरातल्या अनेक शेतकऱ्यांनी कापूस घरातच तसाच साठवून ठेवला. अजूनही शेतकरी भाववाढीची अपेक्षा करत आहेत. पण भविष्यात कापसाचे दर वाढण्याची शक्यता आहे का? का कापसाचे भाव घसरतील? कापसाचे दर का पडलेत? अशा तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा आणि ॲग्रिकोलामध्ये आज आपण कापूस पिकाचे भाव का घसरत आहेत हे पाहणार आहोत. बाकी आपल्यातील अनेक जण ॲग्रिकोलाचे व्हिडिओ पाहता, परंतु चुकून आपण चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आत्ताच करून घ्या. मूळ विषय असा आहे की यंदा कापसाचा दर हा सरासरी सात हजार ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान राहिला आहे. सुरुवातीला कापसाला दर हा त्याच्या गुणवत्तेप्रमाणे म्हणजे व्हरायटी प्रमाणे मिळाला होता, तरीही तो भाव फक्त सात हजार आठशे रुपयांपर्यंत मिळाला होता. आठ हजार पाचशे रुपयांपर्यंत ही भाव पातळी अजूनही गेलेली नाही. हंगामाच्या सुरुवातीला आंतरराष्ट्रीय दरातील तेजी पाहता दर वाढतील अशी आशा शेतकऱ्यांना होती, पण असं झालं नाही. यंदा सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून कापसाचा दर स्थिर असल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या काही वर्षांच्या तुलनेत यंदा कापसाचे भाव हे दबावात आहे हे तर माहित असेलच. वर्ष दोन हजार एकवीस ते बावीस मध्ये कापसाचे भाव हे दहा हजारांच्या वर गेले होते, तेव्हा कापसाला चांगला दर मिळाला होता आणि भावही शेवटपर्यंत टिकून राहिला होता. दोन हजार बावीस तेवीस मध्ये देखील सुरुवातीला भाव आठ हजार ते नऊ हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होता, परंतु हळूहळू या भावात घसरण झाली आणि हा भाव सात हजार पाचशे वर आला आहे. आणि दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सध्या बाजार समितीमध्ये कापसाला सरासरी दर हा एम एस पी पेक्षाही जास्त दर मिळत आहे. सरकारने कापसाला किमान आधारभूत मूल्य सात हजार वीस रुपये दिलं आहे. सध्या कापसाचे सरासरी दर हे सात हजार ते सात हजार चारशे रुपये आहे, परंतु दहा हजारांपर्यंत कापूस अजूनही आलेला नाही. दरवर्षीपेक्षा यंदा कापसाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कापसाचे नुकसान होण्याचं मूळ कारण म्हणजे बदलतं हवामान आहे. यंदा पिकांचे गुलाबी बोंड अळीमुळे देखील नुकसान झाले आहे. दुष्काळ आणि अवकाळीमुळे कापसाचेच काय तर अनेक पिकांच्या उत्पादनात घट झाली. उत्पादनात घट झाली म्हणल्यावर आवक ही कमीच झाली आहे. तरीही कापसाला अपेक्षित दर मात्र मिळताना काही दिसून येत नाहीये. एम एस पी पेक्षा जरी कापसाला काहीसा जास्त दर मिळत असला तरी जितका खर्च लागला आहे तितका देखील भरून निघत नाही. कापूस बाजारात आणण्यासाठी शेतकरी मोठ्या प्रमाणात खर्च करतो, त्याचबरोबर शेतकरी स्वतःही रात्रंदिवस मेहनत करतो, पण अपेक्षित यश काही शेतकऱ्याच्या हातात येत नाही. त्यामध्ये कीटकनाशके, खतांसाठी मोठा खर्च येतो, असा अनेक खर्च शेतकऱ्यांना लागतो. मात्र सध्या मिळालेल्या दरातून खर्चही निघत नसल्याची खंत शेतकरी व्यक्त करतायत. कापसाचे दर का वाढत नाहीये हा प्रश्न तुम्हालाही पडला असेलच. आता प्रश्न असा आहे की कापसाचा दर का स्थिर आहे, भावात का वाढ होत नाहीये? अभ्यासकांच्या मते याचे मूळ कारण असे आहे की देशातील कापसाच्या उत्पादनात वाढ झाली आहे. सरकीचे रेट वाढलेले होते, ते सुद्धा आता कमी झाले. एक्सपोर्टची डिमांड कमी असल्याने कापसाचे दर वाढत नाहीयेत. महत्वाचं कारण म्हणजे शेतकऱ्यांपुढे कापूस विकल्याशिवाय पर्याय नसल्याने बाजारात कापसाची आवक देखील वाढली आणि याचाही परिणाम दरांवर होत आहे. बाजारातील आवक वाढल्याने दर हे कमी झाले आहेत. अभ्यासकांच्या मते आंतरराष्ट्रीय पातळीवर कापसाचे भाव कमी झाले की आपल्याकडे देखील कमी होतात, परंतु बाजारात सुताला पाहिजे तेवढा उठाव नाहीये. सरकीला देखील कमी मागणी आहे. यासोबतच आंतरराष्ट्रीय मार्केटमधील रुईचे दर शंभर सेंट पर्यंत होते, आता पंच्याऐंशी सेंट पर्यंत खाली आले आहेत. जागतिक पातळीवरचे दर कमी झाले की आपोआप देशातील देखील दर कमी होतात. देशातील दर कमी झाल्याने आता कापूस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आलाय, कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी कापूस अजूनही विकलेला नाही. भाव वाढेल या आशेत शेतकरी आहेत. पुढच्या काळात कापसाला गतवर्षीसारखा दर मिळेल अशी अपेक्षा या शेतकऱ्यांना होती, पण आता सहा महिन्यांचा कालावधी उलटून गेल्यानंतरही कापसाचा दर स्थिर आहे. आता शेतकरी दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप हंगामाची तयारी करत आहे आणि शेतकऱ्याला कापूस घरात साठवून ठेवल्यामुळे आर्थिक संकटाचा देखील सामना करावा लागत आहे. खरीप हंगामाची तयारी सगळीकडे सुरू झाली असून त्यासाठी खर्च देखील आता शेतकऱ्यांना लागणार आहे. त्यामुळे मिळेल त्या दरात शेतकरी आता कापूस हा विकत आहे. अनेक शेतकऱ्यांनी चार महिन्यांपासून घरात साठवलेला कापूस विकून टाकला आहे. तर अद्यापही काही शेतकरी कापसाचे दर पुन्हा वाढतील या अपेक्षेने कापूस घरातच ठेवून आहेत. परंतु घरात साठवलेल्या कापसात आता पिसा होत असल्यानं त्याचाही त्रास हा शेतकऱ्यांना होत आहे. पिसामुळे अंगाला खाज येते आणि त्याचा पूर्ण कुटुंबाला त्रास होत असल्यामुळे कापूस विकल्याशिवाय शेतकऱ्यांपुढे पर्याय नसल्याने कापूस उत्पादक शेतकरी मात्र आता अडचणीत आले आहेत. आता प्रश्न हा आहे की भविष्यात कापसाचे बाजारभाव वाढतील का? तर बाजार अभ्यासकांच्या मते कापसाला जो काही सरासरी दर सात हजार पाचशे रुपयां प्रति क्विंटल पर्यंत मिळत आहे ते दर गेल्या अनेक दिवसांपासून स्थिर आहेत. त्यामुळे यापेक्षा दर कमी होणार नाही. कापसाच्या दरात फारशी वाढ देखील होणार नाही आणि झाली तरी दहा टक्क्यांपर्यंत होऊ शकते. कापसाचा जास्तीत जास्त भाव हा आठ हजार ते आठ हजार पाचशे रुपये मिळू शकतो. त्यापेक्षा भाव वाढणार नाही हेही तितकंच खरं, कारण शेतमाल अभ्यासकांच्या मते भविष्यातही कापसाचे भाव वाढण्याची शक्यता दिसत नाहीये, कारण सुताला मागणी नसल्याने भाव वाढण्याची शक्यता ही फार कमी आहे. जसजसं ऊन वाढत आहे तसतसं कापसाचे वजन देखील काही प्रमाणात घटत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी कापूस ठेवावं की विकावं? तर अभ्यासकांच्या मते शेतकऱ्यांनी कापूस विकायला हरकत नाहीये. हे झालं बाजार अभ्यासकांचं मत. तरी देखील शेतकऱ्यांना बाजारभावातील चढ उतार बघून कापसाची विक्री करावी. बाकी तुम्ही कापूस विकला आहे का ठेवला आहे हे देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.